साईज सगळ्या गोष्टी बघायला लागतात. सहा निळ्या कलरचा, काही प्रॉब्लेम नाही, एवढा का नाही आहे पण ओके. त्याचबरोबर हा बेल्ट आहे, त्याला बांध, कपडा सेम तसाच आहे, बॅग पण त्याची अशीच आहे, सिंपल साधा. ओके, गरमीतून कपडे हे घालायला बरे वाटतात एकदम. व्हाईटच्या ऐवजी क्रीम कलर होता पण ब्लॅक कॉमन होतं, असं की ब्लू घेतला असता तर बरा झाला असता, पण हा पण मला आवडला कलर, पोपटी. हॅलो नमस्कार सगळ्यांना, सुप्रभात. कशा सगळे? आणि मी रिंकू सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे चौथा दिवस नवरात्रीचा आणि रंग आहे केशरी, भगवा, ऑरेंज. सो सगळ्यांना पुन्हा एकदा नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर दोन दिवस आम्ही गरबा खेळायला गेलो, काल नाही गेलो कारण दरच्या शाळेचा पहिला दिवस म्हणजे आठवड्याचा पहिला दिवस रविवार, आज पहिला दिवस आहे शाळेचा, नाही गेलो. आणि बरं झालं की सुट्टीच्या वेळेस होतं त्याच्यामुळे जायला मिळालं. म्हणजे गुरुवार, शुक्रवार, शनिवारी पण दर्शला सुट्टी असतं पण गरबा रात्री असतो. प्लस सचिनचा चालू डे पण म्हणजे वर्किंग डे असतो, तर मग लवकर जाणे शक्य नाही होत. म्हणजे गेलो तर मग सात म्हणजे तिथे नऊ वाजेपर्यंत पोचतो, मग दोन तास गरबा खेळून पुन्हा बाराला निघालो तर मग दोन वाजेपर्यंत घरी पोचतो, त्याच्यामुळं खूप उशीर होतो. तर नाही गेलो. सचिन म्हणाले बघूया मधी. आता दरच्या एक्झाम वगैरे फिनिश झाल्यात, कारण आम्हाला गणपतीला गाय जायचं होतं गावाला, पण एक्झाम आल्यामुळे आम्ही नाही गेलो. पण नवरात्रीचे दोन दिवस मिळाले. आता पुढे शुक्रवार शनिवार आहे, सॉरी गुरुवार शुक्रवार आहे, शनिवारी दसरा आहे, सॉरी. दर्शला तर सुट्टी असते पण शुक्रवारी जायला मिळतं आहे की नाही असं प्रॉब्लेम दुसरं काही नाही, कारण दसरा असल्यामुळे त्याची पण थोडी तयारी करायला लागेल. तर त्यासाठी बघूया पुढचं पुढं. पण उद्या कदाचित बघूया, जर जायला मिळाल तर नक्की जाऊ. तर दर्श पण शाळेत गेला, सचिन ऑफिसला गेले. सचिनचा पण पाय जरा जोर जोरवलं म्हणजे सुजल्यासारखं झालं आहे. ते म्हटलं की मुरगटलं, मुरगटलं म्हणजे खेळायला गेले होते. शुक्र गुरुवारी आम्ही रात्री आलो, शुक्रवारी सकाळी उठून खेळायला गेले. दर्श म्हणतो की पप्पाचा पाय तिथेच मुरगटला होता म्हणून बॉल वगैरे कॅच वगैरे झेलताना. तर पुन्हा रात्री आम्ही गेलेलो शुक्रवारी, तर नाचून प्लस शूज तो सुजला होता रात्री, थोडी आयडेक्सनी मॉलिश केली आणि जर नाहीच वाटलं तर त्यांना म्हटलं आज दवाखान्यातनं जाऊनच येऊया इंजेक्शन घेऊन. इथं पण जायला भीती भीती असं आहे. आपण दवा भारतात असल्या दवाखान्यात सगळ्यावरती आपण जातो, काही टेन्शन नाही. इथं जरासं काही दाखवलं ना तर डॉक्टरला अरे हे एवढं आहे तेवढं आहे, माणसाला काही नसेल तरी पण माणूस तो घाबरून जाईल, अशी गंमत आहे इथं. त्याच्यामुळे लोक इथं दवाखान्यात जायला घाबरतात. प कॉस्टली तर खूप आहे, खूप म्हणजे खूपच कॉस्टली आहे दवाखान्यात जाणं. म्हणजे तुम्हाला नॉर्मल ताप आला तरी तुम्हाला वीस पंचवीस रियाल पाहिजे नॉर्मल तापासाठी, ज्याच्यात इंजेक्शन पण ॲड नसतं. डॉक्टरला चार रियाल आणि औषध येतात ती वेगळी, त्याच्यात का प्राईजचा काही हेच नसतो. तुम्हाला डॉक्टरनी दहा गोळ्या सांगितल्या नसल्या तर तुम्हाला तीसचं पॅकेटच घ्यायला लागतो तीस गोळ्यांचा. हे तर असं आपल्याकडे कसं आहे की आपल्याला डॉक्टर जेवढ्या गोळ्या सांगतो तेवढ्या आपल्याला कट करून देतात नाही तेवढे पैसे. इथं तसं नाही, डॉक्टरच्या दहा गोळ्या असतील दोन दिवसाच्या या तीन दिवसाच्या तर ते आपल्याला तीसच गोळ्या पुरा पॅकेटच आपल्या हवाले करणार, तर असं आहे. सो काल आम्ही शॉपिंगला गेलो होतो. शॉपिंगला म्हणजे संध्याकाळी थोडं ऑफिसवरून आल्याच्या नंतर आठच्या दरम्यान गेलो होतो. सेल लागलेला म्हणून गेलेलो, पण सेल अक्षरशः संपला, कारण गुरुवार शुक्रवार निघून गेलेला, त्याच्यामुळं सगळा फिनिश झालेला. थोड्याफार काही गोष्टी भेटल्या तर दाखवते मी तुम्हाला थोड्या वेळाने. पूजा वगैरे झाली, आज रांगोळी आहे तशीच चांगली, तर नाही केलं. आता जेवण बनवायचं तर जेवणच बनवायला जाते, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते मी काय आणलंय ते. तर काल गेलो होतो इथे ड्रीम डिस्काउंट म्हणून आहे एक रिअल शॉप आहे, वन रियाल, तर तिथे गेलो होतो. ऑफर लागले <laughs> असं समजलं होतं, तर काल गेले. गुरुवार शुक्रवार बिलकुल नाही जायला जमलं, कारण नवरात्री खेळायला गरबा खेळायला मस्कतला जायचं होतं. तर काल गेलो, ऑफर असल्यामुळे कसं लोक बरीचशी जाऊन जो काही सामान असतो तो पटापट कलेक्ट करतात. म्हणजे इथं उमानी जे असतात ती आपल्या मुलांना पटापट म्हणजे भरपूर अशा म्हणजे म्हणाल तर ट्रॉली ट्रॉली भरून कपडे वगैरे शूज चप्पल काही ऑफर असले तर ते ट्रॉली भरूनच घेऊन जातात किंवा बास्केट असतात ते भरून घेऊन जातात. तर काल शोधून शोधून हा एक बराच वेळ शोधायला जातो, कारण आपली साईज सगळ्या गोष्टी बघायला लागतात. सहा निळ्या कलरचा टॉप छान आहे, कुठे गेले बाहेर तरी पण घालायला. कपडा पण छान आहे, क्वालिटी पण छान आहे एकदम. आणि हे सगळं ऑफरलाच होतं, तर ऑफरमधूनच घेतलंय. सॉरी मी दाखवते.
त्याची प्राइस आहे. सो हा पहिला झाला, प्लेन आहे पूर्णपणे. त्याच्यानंतर हा पण निळ्या कलरचाच सचिनना आवडला. हा पातळ आहे, असं तुम्हाला नसेल जमत, म्हणजे दिसत नसेल, पण असं खरं बघायला गेलं तसं पातळ आहे. स्लीव वगैरे घातल्याच्या नंतर काही प्रॉब्लेम नाही, एवढा का नाही आहे पण ओके. त्याचबरोबर हा बेल्ट आहे त्याला बांधायला, म्हणजे जर तुम्हाला पाहिजे तर लावा, नाही तर ओके. सो हा ब्ल्यू कलरचा, तो आपण ऑफरमध्येच होता. नेव्ही ब्ल्यू कलर, त्याला व्हाईट लाईन आहेत पूर्ण. तर हा पण ब्ल्यू कलरमध्येच. हा दुसरा वाला आणि हा तिसरा वाला ब्लॅक प्रिंटेड. आपण कपडा सेम तसाच आहे, बॅक पण त्याची अशीच आहे, सिंपल साधा. ओके, गरमीतून कपडे हे घालायला बरे वाटतात एकदम. सो हा पण सचिनना पसंत आला, त्याने सांगितलं. आणि ह्याच्यामध्ये बऱ्याच प्रिंटमध्ये होते, एक हिरव्या कलरमध्ये, हिरवा नाही पोपटी कलर म्हणू शकतो, आणि निळ्या कलरमध्ये सेम डिझाईन, फक्त कलर वेगळे होते. याची जरा प्रिंट आहे, म्हणजे ही फुलं आहेत ते मोठी आहेत, ते होते ते छोटे छोटे. आणि ह्याला पण बेल्ट आहे, जे मी विसरली होती, नंतर त्या दादाने मला नंतर दिली. आणि ही मी कालच करून आली. त्याचबरोबर हा एक, मला माहिती नाही मी दाखवली अगोदर घेतलेले होते. तर हा एक येलो कलरचा टॉप, हा पण सेम प्राइस आहे तेवढीच. रेग्युलरला कपडे इथे नेहमी लागतातच, गरमी असल्याने ना कपडे एकदम इथे सतत सतत वापराने धुण्याने खराब होऊन जातात. आता घरी असलो तरी पण घाम प्रचंड सुटतो, आपण जेवण या घरातली कामं आवरीपर्यंत रेग्युलरला तर कपडे लागतात. प्लस कुठं बाहेर गेलो तर आपल्याकडे असे घेतलेले कपडे असले ना तर उपयोगाला येतात, मग शोधायला नाही लागत. ही मस्त अशी बाहुली आहे मधीच. आणि हा एक मध्ये फक्त सनफ्लॉवर आहे, बाकी ब्ल्यू कलर आहे. आणि इथं हे पर्ल्स आहेत सगळीकडे लागलेले, मोती मोती. आणि हा हे दोन आता मी ट्राउझर दाखवते, तर ते इथून नाही घेतलेले आहेत, हे मस्कतवरून घेतलेत मी. हा ब्लॅक व्हाईट आहे, छान आहे, कपडा पण छान आहे. गरमीत आता चांगला आहे, किंवा थंडीला पण कुठं बाहेर गेलो हा घालून टी शर्ट ह्याच्यावरती आणि खाली शूज घातले तरी पण काहीच प्रॉब्लेम नाही. ब्लॅक व्हाईटमध्ये मला पसंत आला. त्याच्यानंतर याच्या व्हाईटच्या ऐवजी क्रीम कलर होता, पण ब्लॅक कॉमन होतं सगळ्यामध्ये बॉक्समध्ये. तो हा एक. आणि त्याचबरोबर हा एक ह्याच्यामध्ये ब्लू होता. मला नंतर असं वाटलं की ब्लू घेतला असता तर बरा झाला असता, पण हा पण मला आवडला कलर, पोपटी आणि व्हाईट क्रीम असा आहे. सर हे पण ऑफरलाच होते तिथे, छान होते ऑफरला. असे हे नॉर्मली आपण जरी गेलो वन रियाल असे तरी वन रियाललाच असतात, वन रियाल फिफ्टीन पैशाला, पण हे मला ऑफरला मिळाले होते तिथे. सो हे पण मी घेतले तिथून, चांगली ऑफर लागली होती. तर बस एवढीच आहे आजची शॉपिंग. आणि हो, तर एवढ्याच गोष्टी सगळ्या घेतल्यात. तर आजचा ब्लॉग इथंच संपवतो आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉगसोबत. So bye bye.